Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महात्मा बसवेश्वर महामंडळ विजापूर रोड आणि जागतिक लिंगायत महासभा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने ओम गर्जना चौक, सवेरानगर, सैफुल येथे बसव जयंतीनिमित्त आयोजित एका विशेष व्याख्यान आणि जीवनगौरव सन्मान समारंभाचे प्रथम श्रेणीचे सरकारी कंत्राटदार परमानंद अलगोंडा पाटील यांनी बसवण्णांच्या प्रतिमेला प्रार्थना करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. जागतिक लिंगायत महासभेचे राज्य कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी कार्यक्रमाचे जागतिक लिंगायत महासभेचे राज्य कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. व्यासपीठावर माजी आमदार शिवशरण पाटील, डॉक्टर शरण बसव हिरेमठ, शिक्षक नेते सूर्यकांत भरले, वीरभद्र यादवाड, शासकीय कंत्राटदार रेवणसिद्ध बिज्जर्गी, चनबसप्पा गुरभेट्टी, जागतिक लिंगायत महासभेचे अध्यक्ष शिवानंद गोगाव, माजी विस्तार शिक्षणाधिकारी अशोक भांजे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक लक्ष्मण चलगेरी, नामदेव फुलारी, महिला अध्यक्षा राजश्री थळंगे आदी उपस्थित होते. शंकरलिंग महिला मंडळ आणि जागतिक लिंगायत महासभेच्या महिला सदस्यांनी सादर केलेल्या अनुभव मंटपामधील अक्क महादेवी अल्लमप्रभू यांच्या संवादाच्या 100व्या रूपक प्रयोगाने लक्ष वेधून घेतले. माता अक्क महादेवी यांची भूमिका राजश्री थळंगे यांनी साकारली. महान योगी अल्लमप्रभू शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या भूमिकेसह 40 महिला कलाकारांनी अप्रतिम अभिनय सादर केला आणि उपस्थितांची मने जिंकली. व्याख्यानाचे पहिले पुष्प बसवण्णांच्या विचारांमधून सामाजिक एकता या विषयावर व्याख्यान गुंफताना आज सर्वत्र अशांतता आहे. घरे आणि मनं दुःखांची कुंड बनत चालली आहेत. मुले संस्कृतीपासून दूर जात आहेत. अशा परिस्थितीत प्रत्येकाने आपल्या जीवनात शरण संस्कृती अंगीकारण्याची गरज आहे. त्यामुळे आजच्या मुलांना बसवण्णा आणि शरण यांची वचने आणि त्यांचा अर्थ शिकवला तर ते आयुष्यात कधीही भरकटणार नाहीत, असे लातूरचे डॉक्टर भीमराव पाटील यांनी सांगितले. दुसरे पुष्प व्याख्याते डॉक्टर बी. बी. पुजारी यांनी सांस्कृतिक नायक बसवण्णा यांच्याबद्दल बोलताना सांगितले, बसवण्णा हे जगातील एक महान तत्त्वज्ञानी होते. ते फक्त एका राज्याचे सांस्कृतिक नायक नाहीत, तर संपूर्ण विश्वाचे नायक आहेत. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र खासगी, सचिव नागेंद्र कोगनुरे, युवक अध्यक्ष शिवराज कोटगी, अक्कलकोट तालुकाध्यक्ष सचिन कालीबत, सोलापूर अध्यक्ष डॉक्टर बसवराज नांदर्गी, शशिकला रामपुरे, उत्तर सोलापूर अध्यक्ष उमेश कल्याणी, वागदरी अध्यक्ष शरणप्पा मंगाणे, बसवराज आलुरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र हौदे, राजशेखर लोकापुरे आदींनी परिश्रम घेतले. मीनाक्षी बागलकोट, मीनाक्षी थलंगे यांनी वचन गायले. अध्यक्ष शिवानंद गोगाव यांनी उपस्थितांचे स्वागत केले, प्रास्ताविक केले. शिक्षक सुरेश पिरगोंडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर रमेश येणेगुरे यांनी आभार मानले.